सिंधुदुर्गात ठाकरे सेनेला मोठा धक्का बसला आहे शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी आपल्या जिल्हाप्रमुख पदाचा राजीनामा दिला आहे आतापर्यंत शिवसैनिकांसाठी काम करत असताना प्रामाणिक व निष्ठेने न्याय देण्याचे काम त्यांनी केले सध्या पक्षांतर्गत सुरू असलेल्या घडामोडीमुळे काम करणे शक्य वाटत नाही यासाठी मी माझ्या शिवसेना जिल्हाप्रमुख पदाचा राजीनामा देतोय असं त्यांनी राजीनामा पत्रात म्हटले आहे संजय पडते यांचा राजीनामा हा ठाकरे सेनेला धक्का मानला जातोय त्यांनी पुढील निर्णय लवकरच घेऊ असं जाहीर केले आहे अलीकडेच कुडाळमध्ये नगरसेवकांनीही राजीनामे देऊन भाजपमध्ये प्रवेश केला होता या पार्श्वभूमीवर संजय पडते यांचा राजीनामा महत्त्वाचा आणि ठाकरे सेनेला धक्का देणारा मानला जातोय एक्क्याऐंशी सालापासून शिवसेनेचा सा ते शिवसेने सा शिवसेने शाखा प्रमुख अशी अनेक जिल्हाप्रमुख अशी अनेक पदं या शिवसेनेच्या माध्यमातून मला मा, मला मिळालेले होते शिवसेनेचं बी वाक्य होतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या जिल्ह्याचे माजी जिल्हाप्रमुख वसंतराव केसरकर यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी या जिल्ह्यामध्ये त्या शिवसेना गावात उभी करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या जिल्ह्यामध्ये केलं अनेक गाणी त्यावेळी शिवसेना शाखा अनेक गा गावात था. आम्ही समाज कार्यक्रम शिवसेना वाढवली त्यानंतर या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचे सध्या असलेले खासदार माजी मंत्री नारायणराव ना राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा या जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढीसाठी प्रयत्न करून शिवसेना वाढवली आणि वाढवल्यानंतर या जिल्ह्यात अनेक पदं मग जिल्हा परिषदेचे अध्यक्ष जिल्हा परिषद आरोग्य शिक्षण सभापती बांधकाम वित्त सभापती अशी अनेक पदं या शिवसेनेच्या माध्यमातून आम्हाला मिळाली राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम केल्यानंतर परत एकदा आम्ही एकोणीसशे पंधरा पंधरा सालामध्ये पंधरामध्ये मी शिवसेनेमध्ये आलो कारण कुठे जावं परत तर या शिवसेनेमध्ये जावं म्हणून मी परत या शिवसेनेमध्ये आलो शिवसेनेमध्ये आल्यानंतर जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी काम केलं जिल्हा प्रमुख म्हणून सुद्धा या जिल्ह्यामध्ये मी काम केलं अनेक शिवसैनिकांचा अनेक नेत्यांचं मला सहकार्य मिळालं पण आता ज्या चाललेल्या घडामोडी आणि घडामोडी ज्या झाल्या त्या घडामोडीला घडामोडी चाललेल्या आहेत त्या घडामोडीमुळे मी शिवसेना जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा देत आहे माझा कुणावरही रागही नाही मला या शिवसेनात काम करताना अनेक पदाधिकारी नेत्यांनी सहकार्य केलेलं आहे पण आता मला असं वाटायला लागलं की कुठेतरी आपण भविष्यात शिवसैनिकांना न्याय देऊ शकत नाही आज ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये घडामोडी चाललेल्या आहेत कोकणामध्ये ज्या घडामोडी चाललेल्या आहेत त्या आता दिसत हे ते दिसतं आहे की सगळीकडे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्या शिंदेसेना या या संपूर्ण कोकणामध्ये चांगल्या प्रकारे यश आलेलं आहे आणि यश आल्यानंतर सुद्धा बघितल्यानंतर आम्ही ज्यावेळी त्या गावात जातो त्या गावात त्यावेळी आम्ही शिवसैनिकांना भेटतो ते संजय पडते बाबा का, काय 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 करायचं आम्ही मी म्हटलं थोडे दिवस थांबा अजून काही मी निर्णय घेतलेला पण ज्यावेळी निर्णय मी घेईन ते निश्चित तुम्हाला सांगेन गावागावात शिवसेने काही ठिकाणी अपेक्षा आहे कुठेतरी आपल्या गावातचा विकास व्हावा रस्ता लाईट वीजपणे ह्या मूलभूत गरजा आहेतच पण समाजकडे काम करताना ज्यावेळी ता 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 जी ताकद लागते मग लहान लहान कामं असतात जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो पोलिस स्टेशन असो तहसीलदार असो या सर्वसामान्य जनतेची कामं शहरात आणखी झाली पाहिजे आणि त्यासाठी सुद्धा आपल्याला सत्तेची गरज असते आणि जिथे सत्ता केंद्र असते तिथेच गावाचा विकास होऊ शकतो आणि त्या गावच्या विकासासाठी साठी आज मी जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा देत आहे मला सगळ्यांनी पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे